भारताच्या विविध राज्यांमध्ये एक गूढ व्यक्तिमत्व फिरत होतं. कधी तो अमोल पाटील, कधी राहुल वर्मा, तर कधी अरुण कुमार शर्मा. तो उच्चशिक्षित, परदेशातून पदवीधर आणि दिसायला देखणा होता. पण त्याची खरी ओळख होती ती वेगवेगळ्या नावांनी देशभरात फिरून १४ महिलांशी विवाह करून त्यांना फसवणारा एक सराईत गुन्हेगार म्हणून. हुशारीचा दुरुपयोग. या व्यक्तीची सर्वात मोठी ताकद होती ती म्हणजे त्याची बुद्धिमत्ता आणि भाषा शिकण्याची विलक्षण क्षमता. कोणताही प्रांत असो, 2-3 दिवसांत तो तिथली भाषा आत्मसात करायचा आणि स्थानिक संस्कृतीत मिसळून जायचा. लग्नासाठी तो नेहमी एकच नियम पाळायचा, मुलगी एकुलती एक असावी. त्याला माहीत होतं की अशा कुटुंबात मुलीवर आईवडिलांचा जीव असतो आणि त्यांना जिंकलं की सगळं सोपं होतं. त्याचा पहिला विवाह उत्तर प्रदेशातील एका डॉक्टर मुलीशी झाला. त्याने स्वतःची खोटी कौटुंबिक कथा तयार केली, धार्मिक आणि नम्र असल्याचा आव आणला. तिच्या कुटुंबाचा विश्वास जिंकून मोठ्या थाटामाटात लग्न केलं. लग्नानंतर अवघ्या 2 महिन्यांत त्याने घरातील दागिने आणि रोकड घेऊन नोकरीच्या कारणास्तव अचानक पोबारा केला. एका राज्यातून दुसऱ्या राज्यात तो हीच पद्धत वापरून १४ महिलांना फसवू शकला. उत्तर प्रदेशानंतर बिहार, मध्य प्रदेश, गुजरात, दिल्ली, कर्नाटक, केरळ असे करत करत त्याची फसवणुकीची संख्या १४वर पोहोचली. प्रत्येक ठिकाणी तो केवळ 3 ते 6 महिने राहायचा. मालमत्ता आणि मौल्यवान वस्तूंवर नजर ठेवायचा आणि संधी मिळताच अचानक गायब व्हायचा. तपास कसा सुरू झाला? पुण्यात राहणाऱ्या एका तरुणीच्या आईने आपल्या जावयाबद्दल पोलिसांत तक्रार दाखल केली. जावई लग्नानंतर 3 महिन्यांनी दागिने आणि पैसे घेऊन गायब झाला होता. पोलीस निरीक्षक देशमुख यांनी तक्रार हातात घेतली. त्यांना वाटलं हे एक साधं पतीपत्नीमधील वादाचं प्रकरण असेल. पण जेव्हा त्यांनी आरोपीचा फोटो पाहिला तेव्हा त्यांना धक्का बसला. हाच चेहरा त्यांनी काही दिवसांपूर्वी एका गुन्हेगारी डेटाबेसमध्ये दुसऱ्या नावाने पाहिला होता. दरम्यान दिल्ली, बिहार, गुजरात, कर्नाटक, केरळ अशा अनेक राज्यांतून त्याच व्यक्तीविरोधात तक्रारी येत होत्या. प्रत्येक ठिकाणी त्याची फसवणुकीची पद्धत एकच होती, लग्न करून दागिने आणि रोकड घेऊन पसार होणे. थरारक तपास आणि सापळा. या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेऊन सातारा पोलिसांनी विशेष तपास पथक SIT स्थापन केलं. त्यांच्या हातात फक्त 2 सूत्र होती, आरोपीची बदलती ओळख आणि त्याची फसवणुकीची एकसारखी पद्धत. तपास सुरू झाला आणि पोलिसांना धक्का बसला. आरोपी विविध राज्यांत वेगवेगळ्या नावाने राहत होता, वजा राहुल पाटील, अरुण शर्मा, सलीम खान आणि इतर. त्याच्याकडे असलेली कागदपत्र बनावट नव्हती, पण अत्यंत हुशारीने तयार केलेली होती. पुण्यातील एका लॉजच्या रजिस्टरमध्ये अमोल पाटील या नावाने त्याची नोंद आढळली. CCTV फुटेजमध्ये तो बॅग घेऊन बाहेर पडताना दिसला आणि त्याची गाडी साताऱ्याच्या दिशेने जात असल्याचं समोर आलं. शेवटी सातारा बसस्थानकाजवळ पोलिसांनी त्याला गाठलं. तो अगदी शांतपणे हातात वृत्तपत्र घेऊन उभा होता. पोलिसांनी त्याला पकडताच तो ओरडला नाही, प्रतिकार केला नाही, फक्त हसत म्हणाला, शेवटी पकडलात का? मला माहिती होतं एक दिवस हे घडणारच. गुन्ह्यामागचं सत्य. पोलीस ठाण्यात चौकशी दरम्यान त्याने शांतपणे सर्व गुन्ह्यांची कबुली दिली. पहिलं लग्न त्याने प्रेमामुळे केलं होतं, पण घरातले दागिने पाहून त्याची लालसा वाढली. तिथून सुरू झालेला फसवणुकीचा प्रवास त्याचं व्यसन बनला. तो म्हणाला, मी एकटाच राहत होतो, त्यामुळे मला हेच जगणं सोपं वाटलं. मी गुन्हेगार आहे, पण मला कधीही चोरी करायची नव्हती. माझ्या बुद्धीचा वापर मी या मार्गासाठी केला.
हे प्रकरण न्यायालयात गेलं. 14 राज्यांतील पुरावे, महिलांचे जबाब, बँक ट्रान्झॅक्शन्स आणि खोट्या नावांचे दस्तऐवज सादर करण्यात आले. अखेरीस त्याला दीर्घ कारावासाची शिक्षा झाली. आज तो तुरुंगात असला तरीही त्याच्यावर प्रेम करणाऱ्या 14 महिलांच्या आयुष्यातील जखमा मात्र अजूनही ताज्या आहेत. या घटनेने एक मोठा प्रश्न निर्माण केला. शिक्षण आणि बुद्धिमत्ता चांगल्या मार्गावर घेऊन जाऊ शकते, पण त्याच बुद्धीचा वापर चुकीच्या कामासाठी केला तर किती आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतात? ही घटना केवळ एका व्यक्तीच्या गुन्हेगारीबद्दल नाही, तर समाजात वावरणाऱ्या अशा फसवे लोकांपासून आपण सर्वांनी सावध राहण्याची गरज आहे हे दाखवून देते. घाईने विश्वास ठेवू नका. आजच्या आधुनिक जगात तंत्रज्ञान आणि सोशल मीडियामुळे लोक एकमेकांच्या संपर्कात येतात, पण याच माध्यमांचा वापर करून काही लोक खोटी ओळख तयार करतात. लव जिहाद किंवा अशा प्रकारच्या अनेक फसवणुकीच्या घटनांमध्ये हेच दिसून येते. त्यामुळे कुणावरही लगेच विश्वास ठेवण्याऐवजी त्यांच्याबद्दल सखोल माहिती मिळवणे आवश्यक आहे. 2. कुटुंबाची आणि पार्श्वभूमीची पडताळणी. केवळ मुलाचा स्वभाव गोड आहे किंवा तो उच्च शिक्षित आहे म्हणून त्यावर लगेच विश्वास ठेवू नका. त्याच्या कुटुंबाची, त्याच्या मित्रांची आणि तो कुठे काम करतो याची माहिती मिळवणे अत्यंत गरजेचे आहे. या प्रकरणात त्या पुरुषाने मी एकुलता एक आहे असे सांगितले. अशावेळी त्याच्या कुटुंबातील इतर सदस्यांबद्दल चौकशी करणे महत्त्वाचे ठरते. 3. अतिहुशारीकडे लक्ष द्या. या कथेतून एक गोष्ट स्पष्ट होते की तो माणूस अतिशय हुशार होता. तो वेगवेगळ्या प्रांतांची भाषा सहज शिकला आणि लोकांमध्ये मिसळून गेला. अशा अतिहुशार किंवा अति गोड बोलणाऱ्या लोकांवर लगेच विश्वास ठेवू नका. कधीकधी त्यांच्या बोलण्यामागे त्यांचा स्वार्थ दडलेला असतो. 4. सतर्कता आणि जागरूकता. आपल्या आजूबाजूला चांगले लोक आहेत, पण फसवे लोकही कमी नाहीत. त्यामुळे प्रत्येक पालकाने आपल्या मुलामुलीला लग्नासारख्या महत्त्वाच्या निर्णयात केवळ भावनांवर विसंबून न राहता व्यावहारिक दृष्टीने विचार करायला शिकवले पाहिजे. अशा घटना पुन्हा घडू नयेत म्हणून सर्वांनी डोळे उघडे ठेवणे, माहितीची पडताळणी करणे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे फक्त दिसण्यावर किंवा बोलण्यावर न जाता माणसाच्या चारित्र्याचा विचार करणे आवश्यक आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.